नमस्कार सर्व बंधू भगिनींना, मी S P Bankar YouTube channel आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी सुंदरसं असं कीर्तनातली चाल, कीर्तनमधली चाल देण्याचा प्रयत्न के करणार आहे आणि सर्वांना विनम्रपूर्वक सांगतो की माझ्या चॅनलवरती आपण कोणी नवीन असताल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, जेणेकरून आपणाला ते नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत ताबडतोब पोहोचतील. म्हणून सांगतो सर्वांना की आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सुंदरसं असं कीर्तन रूपी चालीचं काळी चार मध्ये दिलेले आहे. चला तर पाहूया आपण आता. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. आणि आता पाहूया आपण अभंगाचं नोटेशन. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बघा नोटेशन. रूप सा सा, सॉरी मी बरं काय हरकत नाही, चला. रूप पाहता सा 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 ध प, रूप पाहता लोचनी ध प म ध प म. पुन्हा एकदा बघा. रूप पाहता लोचनी सा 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 ध प ध प म, सा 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 ध प ध प म, रूप पाहता लोचनी. आणि सेम उत्तरार्धात पण सेम तसंच म्हणायचं. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सा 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 ध प ध प म, सा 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 ध प ध प म. पुन्हा एक बार बघा, कारण नोटेशन खूप एका चरणाचं समजलं की तुम्हाला पुढच्या चरणाचं समजणार आहे, एका चरणाचंच व्यवस्थित समजून सांगतो मी.
सुख झाले ओ साजनी, सा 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 ध प ध प म, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बघा उत्तरार्धामध्ये तसंच घ्यायचंय. इथं बरोबर आहे. तो हा तो हा मरे तो हा विठ्ठल, आकार आहे विठ्ठलला बघा. मरे रे मरे रे म रे म तो हा मरे विठ्ठल बरवा, मरे तो हा विठ्ठल विठ्ठल रे म म रे म रे म म रे म विठ्ठल. याला जेवढा एक आकार आहे आणि हीच मेन ट्रिक आहे फक्त ह्याच्यामध्ये. फक्त हाच शब्द तुम्हाला जड जाणार आहे फक्त, बाकी सर्व सोपं आहे. तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा बरवा ध प प ध प प बरवा, तो हा माधव बरवा, म प ध ध प ध प म म, तो हा तो हा विठ्ठल बरवा, म प ध ध प ध प म म. इथं शुद्ध धचा वापर आहे बघा आणि कोमल धचा पण वापर आहे. कोमल धच फक्त एक इथे या ठिकाणी वापरण्यात आलेला आहे आणि शुद्ध ध सेम आहे. तो हा तो तो हा माधव म प ध ध प ध तो हा माधव माधव ध ध प ध बरवा प म म प म म बरवा. झालंय एका चरणाचं नोटेशन. सेम तसंच पुढे पण सर्व चरणाला बाकी चरणाला लावायचं नोटेशन तेच घ्यायचं. तो हा विठ्ठल बरवा सा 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 ध प ध प म तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा सा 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 ध प ध प म तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा. सेम तो हा विठ्ठल बरवा आणि तो हा माधव बरवा त्याप्रमाणे घ्यायचं, म्हणजे जे सुरुवातीला सांगितलंय तसंच आहे, फक्त डबल म्हणायचंय. जसं आपण रूप पाहता लोचनी म्हटलं तसंच ह्या या ठिकाणी पण तो हा विठ्ठल बरवा पण सेम सारखंच म्हणायचं. तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. पुन्हा बहुत सुकृतांची जोडी बहुत सुकृतांची जोडी रूप पाहता सारखंच घ्यायचंय. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर तो हा विठ्ठल बरवा. मध्यंतरी मी बहुत सुकृतांची जोडी घेतलं नाही कारण सेम नोटेशन असल्यामुळं. बहुत सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा. खूप सुंदर असं हा अभंग आहे, चाल सुंदर आहे, कीर्तनात पण म्हणायचं आहे, भजनामध्ये पण चालते ही चाल. आणि आपण जरा बारकाईने बघितलं तर तुमच्या सहज लक्षात येईल, रसाळ चाल आहे. तर मित्रांनो बघा, मी चाल देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा सर्वांना मी नम्रपूर्वक सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर धन्यवाद सर्वांना. जय हरी, रामकृष्ण हरी.